तर जय गजानन सर्वांना.
हाय मैं मर ही जाऊं जो तुझको ना पाऊं, बातों में तेरे।
तर आज रक्षाबंधन, त्यानिमित्त स्किन केअर करून घेतलं आणि थोडेसे मला केस कट करायचे होते, तेच दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मग लगेच मुलांचं पण रक्षाबंधन करून घेतलं, म्हणजे की माझा भाचा आला होता, वहिनी आल्या होत्या आणि त्यानंतर आम्ही पण मग देवराख्या वगैरे एकमेकींना बांधून घेतल्या. तर माझ्या भावाचं काही येणं झालं नाही, त्यामुळे मग दुसऱ्या दिवशी आम्ही रक्षाबंधन करणार होतं. तर म्हटलं अगोदर मुलांचं करून घ्यावं आणि मग एकमेकांना सर्वांना देवराखी रक्षाबंधन करून घेतलं, कारण मला संध्याकाळी पण जायचं होतं माझ्या ननदकडे. तर हा माझा मुलगा Yadnesh, तर याला राखी तिने माझ्या बहिणीने बांधली. आता त्याला इतर स्वीटमध्ये आवडत नाही, तर मी बेसनाचे म्हणजे आईने बेसनाचे लाडू केले होते, ते पाठवून दिले होते वहिनीकडे. तर तो अजिबात गोड खात नाही, त्यामुळे नको नको म्हणत होता. आणि हिचं काय एवढं फोर्स चालू होता की थोडंसं तरी खावं लागते, थोडंसं तरी खावं लागते, तर त्याने काही खाल्लंच नाही. तर अशा प्रकारे आमचं मुलांचं रक्षाबंधन झालं. त्यानंतर संध्याकाळी 6-6:30 वाजता तयार झालो आणि माझ्या ननदकडे निघालो. जरा वेळच झाला होता, कारण तिकडून परत पण यायचं होतं. तर अशी सिम्पलशी तयार झाले आणि मुलांना पण सोबत घेतलं, मिस्टर, मी, माझे मुलं, माझा भाचा आणि माझ्या बहिणीचा मुलगा. तर एवढं आम्ही गेलो होतो ननदच्या इथं. तर म्हटलं रक्षाबंधन खाली नाही गेली पाहिजे, त्यामुळे मग म्हटलं कुठून तरी पटकन येऊन जावं, कारण त्या दिवसाची खंत मात्र भावा बहिणींना वाटते. तर सुंदर अशी छानशी छोटीशी मेहंदी काढली होती की जे की त्याला खूप छान कलर आलेला होता. तर आवडल्यास कमेंट करून सांगा. तर आवाज अजून बसलेलाच आहे आणि <laughs> त्या आवाजावर काही जाऊ नका, कारण भयानक सर्दी झालेली आहे मला. आणि 2-3 दिवस व्हिडिओ न यायचे कारण तेच होतं, कारण बोलता येत नव्हता, आवाज निघत नव्हता, आवाज खूप बसलेला होता. तर हे आमची चिल्लर पार्टी, तर माझी प्रसिद्धी बघा. <laughs> कुठं जायचं म्हटलं की मुलं मात्र फुल फुल एन्जॉय करतात आणि त्यातल्या त्यात माझा भाचा असल्यामुळे तो जरा त्याचा आणि माझा जरा जास्त लगाव आहे, तर त्याला खूप म्हणजे खूप आवडते आत्या. <laughs> तर छोटंसं असं निघालो आणि छोटंसं celebration केलं, जास्त काही नसते, तर असं दरवर्षीच असते, त्यामुळे मग थोडक्यातच आटोपण्याचा प्रयत्न करतो. काय करा लागते, कसं आहे मुलांना आपण जेव्हा करतो तेव्हा मुलांना पण लक्षात येते. तर आता यज्ञेशने प्रसिद्धीला गिफ्ट ऑनलाईन बोलावलं होतं, जे की बॅग होती, ती शूट करण्यात आली किंवा नाही आली, आता व्हिडिओ शोधावं लागेल. तर म्हटलं आता आपण काही टाकलंच नाही, त्यामुळे मग थोडक्यात आता ज्यावेळेस मी एखादं हे करेल, व्हिडिओ शूट करेल, त्यामध्ये टाकून देईन की कोणती बॅग आणली.
त्याच्या दुसऱ्या दिवशी मग माझा भाऊ येणार होता. मागे पुढे चालूच होतं त्याचं यायचं, आज यायचं, उद्या यायचं, कारण इतर कामही असतात. त्यामुळे मग तो आल्यानंतर मग संध्याकाळी दुसऱ्या दिवशी 5:30-5 वाजता आम्ही रक्षाबंधन करून घेतलं, जे की तो एकटाच राहिलेला होता, बाकीचं सर्वांचं झालेलंच होतं. आणि दोघींनी राख्या बांधून घेतल्या, छान फोटो क्लिक केले आणि थोडेसे शूट. आणि मुलांचं मात्र आज त्यांचा अवतार <laughs> बघू शकता तुम्ही, कारण दिवसभर त्यांचा घरात पाय नव्हता. जेव्हा त्या प्रसिद्धीचे मामा आले तेव्हा ते घरात आले, कारण ते सायकल फिरू दे, खेळू दे, खूप खेळले. आणि माझ्या भाच्याला तर बरं तेच पाहिजे, कारण खेळण्याला का त्याला कोणी नाही. तर आता ते निघणार.